श्री स्वामी समर्थ मंडळी, तर आज होता रविवार, त्याच्यामुळे असतो रविवारचा बालसंस्कार. तर बालसंस्कारला मी सोडून गेली होती आणि एक तासभर बालसंस्कारचा वर्ग असतो आणि त्यानंतर मी घ्यायला आली होती. पण हे बघा, हे दोघंच्या दोघं तिथे बाजूलाच कुत्रा होता, त्याच्यामुळे घाबरत होते. आणि ओवीचं तर काय बघायलाच नको, अगदी आता इतका लांब होता तरीसुद्धा तिला भीती वाटत होती. घरी गेल्यानंतर डोशाचं पीठ होतं, डोसे काढून दिले त्यांना. सकाळी जाताना चहा बिस्किट दिला होता आणि त्यानंतर आता म्हटलं जेवणाला, म्हणजे आता सगळ्यांकडे नाश्त्याला असतो डोसा किंवा इडली वगैरे, पण आम्ही जेवणालाच बनवलेला, कारण आज संडे होता आणि सगळंच आरामात असतं. आणि हे जे डोश्याचं पीठ होतं ते मी रेडीमेडच घेऊन आली होती. जेव्हा मी ओवी, ओजस आणि परीला सोडायला गेलेली बालसंस्कारच्या वर्गासाठी तेव्हाच मी घेऊन आलेली. अचानक ठरलं की डोसे बनवावेत म्हणून, कारण असं मी कधी जास्त तरी बनवत नाही. जेव्हा स्कूल वगैरे असतं तेव्हा अगदी म्हणजे जर तांदूळ वगैरे भिजत घालूनच, पण रेडीमेड कधी आणत नाही जास्त. आणि अचानक खावंसं वाटलं मुलांना म्हणून मग मी घेऊन आली. आणि चटणी एका बाजूला मी बनवूनच ठेवली होती आणि डोसासुद्धा आपला तयार आहे. ज्यावेळेस मी बालसंस्कार वर्गाला सोडायला गेली आणि सोडून जेव्हा आली होती तेव्हा मी चटणीची सगळी तयारी करून चटणी करून ठेवली आणि म्हटलं आता हे सगळे आल्यानंतर ह्यांना गरम गरम डोसे काढून द्यावेत. आणि बाहेर बघितलं तर ह्यांच्या दोघींचं काय चाललेलं, तर परीने ओवीसाठी एक ग्रीटिंग बनवलं होतं. त्याच्यामध्ये लिहिलं होतं की my best friend is Ovi. आणि ओवीने जे ग्रीटिंग बनवलं होतं त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की my best sister is Pari. तुमच्या घरीसुद्धा असं असतं का? ह्या दोघी क्षणात भांडतात आणि क्षणात चांगल्या होतात, म्हणजे सगळ्यांच्याच घरासारखं आमच्याही घरात असतं.
अजून माझं चालू आहे काम.
<laughs>
परी दीदीचं.
रात्रीचे 12 वाजायला आले होते आणि घरात चालली होती ते म्हणजे कुस्ती.
धर माऊली जोरात धर.
ओवीचे बाबा त्यांना कुस्ती कशी खेळायची हे शिकवत होते.
धर पाय धर, पाय धर तिचा आणि उचल, पाय धरून उचल माऊली. धर धर पाय धर, जोरात जोरात, हसायचं नाही, जोरात जोरात धर, जोरात धर, धर जोरात, पाय धर ना जोरात, हसतोय कशाला?
तर कसा वाटला Minivlog हे नक्की कमेंट करून सांगा हो, आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.
तर असेच.